एकमेव जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी होतं. म्हणून तुम्ही गाडीवर, घरात आपल्या ही राजमुद्रा असते, त्याचा अर्थ असा आहे, प्रतिपच्च चंद्रे लेख्यू वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवशिष्या मुद्रायन भद्राय राजते. की हे शिवाजी राजा, तुमचं हे जे राज्य आहे, हे शहाजीचा पुत्रा, शहाजी राजाचा पुत्रा शिवाजी राजा, हे तुमचं जे राज्य आहे, चंद्राची जी प्रतिमा प्रतिमा पदेच्या कलेप्रमाणे वाढत वाढत जाईल आणि असं वाढेल की पूर्ण जगामध्ये ते प्रसिद्ध होईल. का? मुद्रायन भद्राय राजते, म्हणजे तुमचं हे राज्य जनतेच्या कल्याणासाठी. हे सर्व घेऊन आम्ही जनतेमध्ये उतरत आहोत. माननीय आमदार बांगर साहेबांचं काम बघितलं असेल, काल परवा सेनगावला एक अशीच सभा झाली. त्यांचं काम जिथल्या तिथंच आहे. तुम्ही काम सांगा, लगेच ते उत्तर देतात आणि लगेच जे कुठल्या अधिकाऱ्याला असेल ते फोन करतात आणि त्यांचं काम करून देतात. बाकीच्यासारखं नाही, बघतो, करतो, पाहून सांगतो, सांगून पाहतो, असं आहे का? सेनगावच्या सभेमध्ये असाच एक वक्ता बोलत असताना त्यांनी प्रॉब्लेम सांगितला. माननीय साहेब उठले आणि त्यांना फोन लावा म्हणे, कोण रस्ता करत नाही. डायरेक्ट डायसवरून फोन लावलेला आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि फोन लावला लावला, 8 दिवसात जर रस्ता नाही झाला तर माझं बुलडोजर तिथे येईल. आणि तुम्हाला सांगतो, त्या कार्यक्रमाला झाला आणि तिथे रस्ता झालेला. सांगण्याचा मुद्दा असा की तिथल्या तिथं काम करण्याची पद्धत आहे. कोरोनाच्या काळामध्ये साहेबांनी त्यांची एफडी मोडून टाकली, एफडी. आणि कोरोनाला जे इंजेक्शन त्यावेळेला आपल्याला पैसे देऊन मिळत नव्हतं, त्यावेळेला पैसे लोकांकडे पैसे नव्हते, कारण सगळे घरात होते. तर त्यावेळेला एफडी मोडली आणि रेमडेसिवीर औषध त्यांनी आणून दिलं, सगळ्यांना मदत केली पूर्ण जिल्ह्याला. की असं हे कार्य आहे. आता आमचे दवाखाने आहेत, आरोग्य सेवा, मी त्यांच्या कार्यालयात गेलो होतो, तर त्यांच्या कार्यालयामध्ये लिस्ट लागली आहे की बाबा कोणत्या आजाराला कोणती मदत मिळते, जी की आमच्या दवाखान्यात नसते. म्हणजे त्यांचं आरोग्य सेवेचं काम असो, प्रत्येक तळागाळातल्या गरिबांचं काम असो, महिलांचे काम असो, पेशंटचे काम असो, डायरेक्ट मदत ते देतात. असे नेते आपल्याला लाभलेले आहेत. म्हणून संतोषदादा साहेबांना मी असं सांगतो, आमदार साहेबांना, की तेच तत्व घेऊन आम्ही जनतेत उतरत आहोत. वसमतची नगरपालिका आता लागत आहे. वसमतची नगरपालिका आता काही महिन्यावर, म्हणजे 1-1.5 महिन्यावरच आहे. तर आमचे शिवसैनिक 30 उमेदवार आमचे तयार आहेत. माननीय मुंद्रा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही फळी उभा केलेली आहे आणि ताकदीने आम्ही लढणार आहोत. आणि जर तुम्ही आम्हाला संधी दिली नगराध्यक्ष पदाची, तर हे महिलाला जागा सुटलेली आहे. आणि महिलेसाठी तर आपल्याला माहीतच आहे की माझी पत्नी सविता क्यातमवार ह्या इच्छुक आहेत. पण आम्ही म्हणणार नाही, पण जेव्हा साहेब सांगतील तेव्हाच आम्ही या मैदानात उतरू. आणि आमची इच्छा आहे की नगराध्यक्ष पद हे शिवसेनेचं आहे. तुम्ही बघितलं असेल, 9 वर्ष नगराध्यक्ष पद आपलंच होतं, नंतर मग प्रशासकीय निवडणुका झाल्या नाही, तर इथलं ना अध्यक्षपद हे शिवसेनेचं आहे. तर याचा विचार करून जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर नक्कीच आम्ही त्यांचं सोनं करू आणि जनतेची सेवा करू, हे या ठिकाणी सांगतो. परत एकदा आणखी एक मुंद्रा साहेबाचं विसरून गेलेलं आहे. मुंद्रा साहेब सुद्धा जनतेत उतरून काम करत होते. मंत्री असताना मोटरसायकलवर फिरत होते. असा माणूस मी बघितलेला नाही. माझ्या आईचं बिल मंत्री असताना जे जे मध्ये आणलं होतं, तेव्हा माझी मुंद्रा साहेबाची ओळख नव्हती, तर त्यांनी फोनवर माझं मेडिकल बिल, आईचं मेडिकल बिल त्यांना द्यायला सांगितलं होतं. तर सगळे नेते हे जनतेत उतरून काम करणार आहेत, म्हणून आपण सगळेजण जनतेमध्ये जाऊन सांगायचं आहे की आमची भूमिका काय. आमची भूमिका ही आहे की आम्हाला खुर्ची, सत्ता ही जी आहे ते आमच्या स्वतःसाठी नको आहे. सत्ता ही सुखाचं साधन नाहीये, सत्ता ही जनतेची सेवेची जबाबदारी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जाता जाता एकच सांगतो, आता तो उद्घाटन झालेलाच आहे, सगळ्यांनी बघितलेला आहे. जाता जाता एकच सांगतो की या स्टेजवर दोन मंत्री उपस्थित आहेत, एक माजी मंत्री मुंद्रा साहेब आणि एक भावी मंत्री माननीय आमदार संतोष दादा बांगर साहेब. हे मंत्री कधी होतील? जर आपण निवडणूक ताकदीने निवडली, निवडणूक लढवली आणि आपण जर शिवसेनेला निवडून आणलं तर नक्कीच मारुतीरायाच्या समोर सांगतो की माननीय आमदार साहेब हे मंत्री होतील, संतोष दादा बांगर साहेब हे मंत्री होतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.